श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले आहे की आपण फक्त आपले जे गुरुजन असतात, शिक्षक असतात, आईवडील असतात, त्यांच्याकडूनच काही शिकायला हवे असं नाही, तर आपल्या परिसरात जे वेगवेगळे पशु आहेत, प्राणी आहेत, पक्षी आहेत, जे काही लहान मोठी म्हणजे प्राणी पक्षी सर्व आहेत, जे जे आपल्याला दिसतं त्यांच्याकडून आपल्याला काही ना काही शिकायला मिळते. मुंगी बघा, मुंगीकडून आपल्याला शिस्त, शिस्तीने कसं चालावे आणि एकजूट, एकीने आपलं कसं काम करावं हे आपण त्याकडून शिकू शकतो. तर मग एक तत्वज्ञानी पोपट होता, त्याची मी आज कथा सांगणार आहे. त्या पोपटाकडून आपल्याला बरंच काही शिकायला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक व्यक्ती होता, त्याला झाडावर पोपट दिसला. त्याने त्या पोपटाला पकडून घेतले आणि त्याला तो पोपटाला सोबत बोलू लागला की बरं झालं तू मला भेटलास, असाही माझा पिंजरा हा रिकामाच होता, आता तू त्याच्यात छान बसून राहा, मी तुला रोज रोज नवनवीन पदार्थ खायला देईल आणि मग तू छान माझ्याशी बोलशील आणि तुला बोलण्याची प्रॅक्टिस होईल किंवा तू छान बोलत जाशील. मग तेव्हा त्या पोपटाने विचार केला की आता माझं काही खरं नाही. मग तो पोपट त्या माणसाला म्हणू लागला की हे माणसा, जर तू मला माझ्या त्या पिंजऱ्यात टाकले तर मी तिथं झिजून झिजून मरून जाईल. ती ही पोपटाची आयडिया होती की त्या पिंजऱ्यातून कसे बाहेर निघावे. मग तो बोलू लागला की मी जर पिंजऱ्यात राहिलो तर मी झिजून जाईल आणि झिजून झिजून मरून जाईल, त्यात तुझा काहीही फायदा होणार नाही. त्यापेक्षा तू मला मोकळे कर आणि तू जर मला मोकळं केलं, पिंजऱ्यातून सुटवलं तर मी तुला जी ऋषीमुनींची तीन तत्वे असतात त्याचं ज्ञान देईल आणि ते ज्ञान ऐकून तुला समाधान आणि मनशांती लाभेल. मग त्या माणसाने विचार केला की हा पोपट जर एवढं बोलत आहे तर नक्कीच आपल्याला जे ऋषीमुनींकडून जे त्यांच्याकडे जे ज्ञान असतं ते आपल्याला ह्या पोपटाकडून मिळेल. मग त्या माणसाने त्या पिंजऱ्यातून त्या पोपटाला मोकळे केले. मग पोपट हुशार होता, त्याने काय केले, उंच झाडावर जाऊन बसला. म्हणजे जिथं त्या माणसाचा हात किंवा तो पकडू शकणार नाही अशा उंच झाडावर तो जाऊन बसला आणि तिथं जाऊन आनंदाने नाचू लागला. त्यानंतर मग त्या माणसाशी तो बोलला की हे भले माणसा, ऐक, ही जी तत्व आहेत ती मी तुला सांगतो. पहिलं म्हणजे बंदिवानाच्या वचनावर कधीच विश्वास ठेवू नये. म्हणजे काय, जर ज्याला आपण बंदिस्त केलेलं आहे, म्हणजे आता तो पोपट बंदिस्त झालेला होता, मग त्या बंदिस्त व्यक्तीवर किंवा जो कोणी बंदिवान आहे त्याच्यावर आपण कधीच विश्वास ठेवू नये. हे आहे पहिले तत्व. दुसरे, आपल्या हातात जे असेल ते आपण जपत राहावे. मग आपल्या हातात जेही काही असेल, वेळ असेल किंवा आपलं छोटंसं घर जरी असेल, आपल्याकडे ज्या ज्या वस्तू आहेत त्या जर आपण जपल्या, म्हणजे जे जी काही माणसं असतील ती त्यांची जर आपण जपणूक केली, त्यांच्याशी प्रेमाने वागलो किंवा त्या माणसां जपून ठेवले आपण, तर नक्कीच काही ना काही आपल्याला मिळत असते. किंवा आपल्याजवळ जे काही असेल, जेही काही असेल, वस्तू असो, टाईम असो, भगवंताची भक्ती असो, काहीही असो, ती आपण जपली पाहिजे. त्यानंतर तिसरे आहे, जे एकदा आपल्या हातातून गेले असेल तर त्याचं दुःख करीत बसू नये. बघा, तिसरं तत्व काय आहे, जर आपल्याकडे जी वस्तू होती किंवा जी माणसं होती, काहीही असो, आपल्या गरजेच्या वस्तू असो, काही असो, ती जर आपल्या हातून गेली तर त्याचाच विचार करत बसू नये, त्याचं दुःखसुद्धा करत बसू नये आणि असं समजावं की हे आपल्या नशिबात नव्हतं आणि आपण पुढे चालत राहिलं पाहिजे. म्हणजे आपल्या हातात जे आलं आहे किंवा आपल्याला जे भेटलं आहे ते जर आपल्याला पुढे चालून म्हणजे आपल्या हातातून कोणी घेऊन घेतलं किंवा आपल्या हक्काचं आपल्याला वाटतं की हे माझ्या हक्काचं होतं पण मला भेटलं नाही, मग त्याचं ते दुःख करत बसू नये. त्यात पुढे चालत राहावे आणि आपण आपल्या जे काही काम आहे ते मनापासून करून प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात ना, तर मग असं आपलं जे काही रुटीन आहे, काम आहे ते करीत राहिलं पाहिजे. पण आपल्या हातून जे काही सुटलं आहे त्याचं दुःख करीत बसू नये. हे आहे तिसरं तत्व. मग एवढे बोलून तो पोपट उडून गेला. बघितलं, ऋषीमुनींच्या नावाचे जे ते तत्व होती ती त्याने पटकन आयडिया करून त्या माणसाला किंवा त्या म्हणजे पिंजऱ्यावाल्याला त्याने कन्व्हिन्स केलं की नाही, मी जर याच्याशी छान बोललो किंवा याला पटवून दिलं तर नक्कीच हा माझ्या जाळ्यात अटकेल. म्हणजे बंदिवान कोण होता? पोपट.
पोपटाने ते पहिलं तत्व तेच सांगितलं की जो बंदिवान असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नये. आणि दुसरं, पोपट म्हणजे जे आहे त्याला जपलं पाहिजे. म्हणजे त्याला तो पोपट भेटला, मग त्याने तो जपला पाहिजे होता, त्याचं ऐकायला नको पाहिजे होतं, हो ना? आणि त्या बंदिवानाचं ऐकून जे आहे ते न जपता ते त्याने सोडून दिले. आणि तिसरं तत्व म्हणजे काय, मग तो पोपट बंदिवान होता, जे होतं ते त्याने जपलं नाही त्या माणसाने आणि त्या पोपटाला उडवून दिलं. तर तिसरं आहे की जे गेलं आपल्या हातातून त्याचं दुःख करत बसू नये. म्हणजे पोपट त्याच्या हातात होता किंवा त्याच्यासोबत होता, पिंजऱ्यात होता, तो आता उडून गेला. मग त्या माणसाला त्याने सांगितलं की जे तुझ्याकडे होतं, म्हणजे मी पिंजऱ्यात होतो आणि मी आता उडून गेलो, निघून गेलो किंवा तुझ्या हातून ते जी वस्तू असेल ती गेली, तर त्याचं दुःख करत बसू नको. हे या पोपटाकडून त्या माणसाने ती तीन तत्वे शिकली. मग आपल्यालाही हे लक्षात आणायला हवे की संकटात जो व्यक्ती असतो, कोणीही असो, व्यक्ती असो, प्राणी असो, पक्षी असो, तो दुसऱ्याच्या पाया पडतो किंवा संकटात. आणि जेव्हा जे लोक संकटात पाया पडतात आणि मग ती लोक आपल्यावरील जर संकट टळलं तर तीच लोक दुसऱ्या व्यक्तींसोबत किंवा दुसऱ्याला मोठमोठ्या गप्पा करून आपली बढाईकी किंवा आपलंच मोठमोठ्या गोष्टी करीत असतात. म्हणून जो कोणी संकटात असेल त्याला तर मदत करायचीच, पण तो संकटात असणाऱ्या व्यक्तीने आपल्याला कोणी मदत केली आहे, त्याचे जे उपकार आहेत ते विसरायला नको. हेच या कथेतून आपल्याला समजते. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.